नमस्कार, Bhagyshali creation तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे मसाला व्हेज पुलाव किंवा मसाला भात असेही म्हणू शकताय. आता थंडी खूप सुरू आहे आणि हिवाळ्यामध्ये सर्व भाज्या फ्रेश मिळतात, त्यामुळे आज सर्व भाज्या वापरून व्हेज पुलाव बनवणार आहे. हा पुलाव रात्रीच्या जेवणामध्ये स्पेशल थाळी किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता, इतका सोपा आहे. तर काही टिप्स सांगितलेल्या आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरू करूया. तर इथे दोन वाट्या बासमती तांदूळ घेतलेला आहे, त्याला स्वच्छ धुवायचं. त्यानंतर पंधरा ते वीस मिनिटासाठी पाण्यामध्ये असंच ठेवून द्यायचं. कढईमध्ये तूप किंवा तेल गरम करायचं. त्यानंतर जिरे टाकून घेत आहे. आता इथे तमालपत्र, लवंगा, दालचिनी हे सर्व मसाले टाकून घेत आहे. बारीक कट केलेली मिरची टाकायची. बारीक कट केलेला कांदा टाकून घ्यायचा. हलक्या रंगावरती कांदा परतून घ्यायचा. आता कांदा हलकासा परतून झाल्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकायची, त्याला पण व्यवस्थित परतून घ्यायचं. आता इथे बारीक कट केलेला टोमॅटो टाकून घेणार आहे, त्याला व्यवस्थित परतायचं. त्यानंतर मसाले मिक्स करायचं. धने जिरे पावडर, हळदी पावडर, लाल तिखट हे व्यवस्थित मिक्स करायचे. आता इथे सर्व भाज्या यामध्ये मिक्स करायच्या, व्यवस्थित भाज्या मिक्स करायचं. आता सर्व भाज्याला मसाला लागलेला आहे. मगाशी आपण तांदूळ भिजत ठेवलेलं होतं, ते चाळणीवरती गा पाणी नितळण्यासाठी ठेवून दिलेलं आहे.
आता हे तांदूळ त्यामध्ये मिक्स करायचं. तर आता हे तांदूळ व्यवस्थित परतून घ्यायचं, जेणेकरून त्यातला पूर्ण मसाला त्या तांदळाला लागला पाहिजे. त्यानंतर पाणी घालायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या ॲड करू शकताय. इथे गरम मसाला वापरलेला आहे, गरम किंवा गोडा मसाला चालतो. तर याला व्यवस्थित मिक्स करायचं. बासमती तांदूळ दोन वाट्या घेतलेलं होतं, तर चार वाट्या आपण इथे पाणी टाकून घेत आहे. कुकरमध्ये तीन वाट्या टाकलं तरी चालतं, पण आपण इथे कढईमध्ये करणार आहे, त्यामुळे चार वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीपुरते मीठ टाकायचं. त्याला व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर वरतून कोथिंबीर टाकायची. त्यामध्ये तूप नक्की वापरा. तर इथे एक चमचा मी तूप टाकून घेत आहे, त्याने टेस्ट खूप छान लागते. त्याला व्यवस्थित मिक्स करायचं. आता हे झाकून ठेवून द्यायचं. आधी गॅस मोठा होता, एक उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम लहान केलेली आहे. आता अधूनमधून उघडायचं नाही, भात झाल्यानंतरच उघडायचं, तर त्याची वाफ जाते, त्यामुळे अधूनमधून उघडायचं नाही. तर आता इथे मसाला भात झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तर दिसायला पण एक नंबर भारी हॉटेलसारखा दिसतोय. त्याची चव पण खूप खूप छान लागते. आणि जसं पाहिजे तसं तुम्ही डेकोरेट करून कोशिंबीर किंवा डाळीसोबत खाऊ शकताय. तर व्हेज पुलाव करण्याच्या पद्धती खूप साऱ्या वेगळ्या असू शकतात, पण या पद्धतीत तुम्ही नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.